नवापूर शहरातील देवलफळी भागातील नॅशनल हायवे सहा उड्डाणपुलाखाली दिनांक दहा जून दोन हजार चोवीस रोजी साडेआठ वाजेदरम्यान माजी नगरसेवक फारुख शहा व त्यांचा मित्र शबीर शहा चहा दुकानावर चहा पिण्यासाठी थांबले होते. जवळच त्यांच्या मालकीची मोटारसायकल एम एच एकोणचाळीस ए तेरा चौवेचाळीस सुझुकी कंपनीची स्कूटी उभी केली होती. मोटरसायकल स्कूटीच्या डिक्कीतून चार लाख पन्नास हजाराची रोख रक्कम अज्ञात चोरट्याने चोरले असून याबाबतची फिर्याद माजी नगरसेवक फारुख शाह यांनी दिली आहे. सविस्तर वृत्त असे की इस्लामपुरा भागात राहणारे माजी नगरसेवक फारुख शाह हे धुलिया स्टील दुकान मालकाकडून तीन लाख, त्यानंतर नारायणपूर रोड भागात असलेले सी ए वतन अग्रवाल यांच्याकडून कार्यालयातून दीड लाख रुपये कॅश घेऊन निघाले होते. शहरात चोरी प्रकरणी डिक्कीमध्ये नेमके किती पैसे होते याबाबत चर्चेला उधाण आले आहे. एकूण रक्कम चार लाख पन्नास हजार त्यांनी मोटरसायकल स्कूटीच्या डिक्कीमध्ये ठेवले होते. त्यांचा मित्र शबीर शहा घेऊन ते शहरातील देवलफळी भागातील नॅशनल हायवे सहाच्या उड्डाणपुलाखाली चहाच्या दुकानात चहा पिण्यासाठी थांबले असता त्यांच्या मोटरसायकल डिक्की तोडून डिक्कीतून चार लाख पन्नास हजाराची रक्कम अज्ञात चोरट्यांनी चोरी करून फरार झाले आहे. याबाबतची फिर्याद फारुख शाह यांनी दिली आहे. या घटनेचा तपास उपनिरीक्षक Manoj Patil, police head constable Prem Jadhav करीत आहे.